Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार निलेश लंके यांचा प्रचार सध्या सुरू आहे. अहमदनगर शहर दिल्ली गेट इथनं सुरुवात करण्यात आली. शहर महाविकास आघाडीच्या वतीनं मोटारसायकल प्रचार रॅली काढण्यात आली. ते दिल्ली गेट इथून नालेगाव, पटवर्धन चौक, लक्ष्मी कारंजा, कापड बाजार, घासगली या मार्गानं नक्षत्र लॉन इथं रॅलीची सांगता करण्यात आली. महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. रामनवमीच्या पार्श्वभूमीवर निलेश लंके यांनी ठिकठिकाणी भगवान श्रीरामाची आरती केली आणि नागरिकांच्या वतीनं निलेश लंके यांचा सत्कार देखील करण्यात आला.
दिवस आहे आणि कसा नागरिकांचा प्रतिसाद मिळतो?
आज स्वाभिमान जनसंवाद यात्रेचा 17वा दिवस आहे आणि 17 दिवसामध्ये ग्रामीण भागात अतिशय मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. त्याचबरोबर नगर शहरात सुद्धा आज सकाळी 8 वाजल्यापासून यात्रेने सुरुवात केलेली आहे. नगर शहरामध्ये सुद्धा उत्स्फूर्तपणे लोकांचा सहभाग पाहायला मिळालेला आहे.
कुठेतरी दुसरीकडे संग्राम जगताप हे एकीकडे आपल्याच पक्षाचे सहकारी होते, आज ते महायुतीचं काम करतायत. नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे?
माझी राजकीय सुरुवात शिवसेना पक्षातून झाली आणि आदरणीय कैलासवासी अनिल भैया राठोड त्यांच्या तालमीत वाढलेले आम्ही कार्यकर्ते आहे. आज नगर शहरामध्ये मला फिरायचं असताना सगळ्यात महत्वाची एक उणीव मला आज भासली, ती म्हणजे आज भैया असते तर मला आज या शहराची कुठली काळजी मला वाटली नसती, पण भैयांच्या रूपात माझ्या बरोबर हे सगळे सहकारी मी आज या ठिकाणी पाहतो, त्यामुळे मी दुसरी कोणाची चिंता करीत नाही.
NTV news Marathi, Ahmednagar.